कबड्डी खेळाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या शरदचंद्रजी पवार इंडोर कबड्डी स्टेडियम, वडगाव सहाणी येथे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने वायुकुमार विकास मंडळ, राधाकृष्ण महिला मंडळ आयोजित उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या कबड्डी स्पर्धेस सत्यशील दादा शेरकर यांनी आवर्जून उपस्थित राहिले. कबड्डी महोत्सवाचे हे 52वे वर्ष असून दरवर्षी संपूर्ण राज्यातील नामवंत खेळाडू या स्पर्धेत भाग घेत असतात. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या पुरुष, महिला संघातील प्रत्येक खेळाडूला अत्यंत चांगल्या सोयीसुविधा देण्यात येत असल्यामुळे हा क्रीडा महोत्सव लोकप्रिय आहे. याप्रसंगी उपस्थित सर्वांशी संवाद साधून स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व संघांना व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी वायुकुमार विकास मंडळाचे अध्यक्ष हंबीरराव वाबळे, उपाध्यक्ष संतोष तांबोळी, सुभाष वाबळे, सरपंच उज्ज्वलाताई वाबळे, महिला मंडळ अध्यक्षा सुजाताताई वाबळे, उपसरपंच अविनाश वाबळे, तुषार वाबळे, सुमित वाबळे, संतोष गुळवे, शांताराम वाबळे, अरुण तांबोळी, चिंतामण वाबळे, माझ्या समवेत आलेले सहकारी आदी मान्यवर, ग्रामस्थ, कबड्डीप्रेमी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Vadgaon Sahani, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.